नमस्कार. प्रवासामध्ये 2 दिवस टिकणारी, चवीला एकदम छान लागतात, अजिबात कडवट न होणारी अशी मसाला कारली आज आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी पाव किलो कारली घेतली आहेत. कारली शक्यतो एकाच आकाराची घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित शिजल्या जातात. आणि त्यामधील असे मध्ये चिरा पाडून घ्यायच्या आणि कडक किंवा लालसर बिया असतील तर त्या काढून घ्यायच्या आणि त्याचे देठही काढून घ्यायचे. त्यांना चिरा पाडून घ्यायच्या. आणि कारली जास्त अशी जाड सालीची घ्यायची नाही, घेतानाच आपण पातळ सालीची घ्यायची, म्हणजे ते खूप छान अशी लागतात. त्यामध्ये पाव चमचा, प्रत्येक कारल्यामध्ये पाव पाव चमचा असं मीठ घालून घ्यायचे आणि थोडीशी हळद घालायची अर्धा चमचा. 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून आपल्याला ही कारली गॅसवरती शिजायला ठेवायची आहेत. तर पाण्याला उकळी आली की गॅस आपण बारीक करून घ्यायचा आणि झाकण लावून 10 ते 15 मिनिटे कारली शिजवून घ्यायची. तोपर्यंत आपण मसाला तयार करायचा आहे. इथे मी 4 चमचे तीळ घेतले आहेत, भाजून घ्यायचे. पाव वाटी खोबरं घेतलं आहे सुक्कं आणि 2 लवंगा आणि दालचिनीचे छोटे 2 तुकडे घेतले आहेत. हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. एकदम बारीकही करायचं नाही आहे, थोडंसं जाडसर असेल तरी चालेल. आता तोपर्यंत आपली कारलीही छान व्यवस्थित शिजली आहेत. चेक करण्यासाठी असं वरून चाकू घालायचा, पटकन आतमध्ये गेला तर समजायचं आपली कारली व्यवस्थित छान शिजली आहेत. ते मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. आणि आपल्या सारणाला जेवढं लागेल तेवढं मीठ घ्यायचं आहे. थोडासा पाव चमचा आमचूर पावडर घेतली आहे, याने कडवटपणा आणखी कमी होतो. पाव चमचा हळद आणि घरगुती जो मसाला आहे साठवणीतील तो घेतला आहे मी 1.5 चमचे. लसूण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिक्सरला खोबरं आणि तीळ बारीक करतानाही घातला तरी चालेल. मी विसरले होते म्हणून मी थोडासा असा चेचून घातला आहे. आणि मी ते इथे 2 ते 2.5 चमचे शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट खूप बारीक घ्यायचा नाही, तो जाडच पाहिजे थोडासा, असा ओबडधोबड वाटलेला असेल तरी चालेल. तर हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. यामध्ये तुम्हाला हवं असल्यास कोथिंबीरही घालू शकता.
हे छान व्यवस्थित मिक्स झालं आणि हे सारण जास्त झालं तरी तुम्ही डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला कुठल्या दुसऱ्या भाज्यांनाही वापरता येईल. ते फ्रीजमध्ये 15 ते 20 दिवस व्यवस्थित टिकतं, अजिबात खराब होत नाही. तुम्ही या मसाल्याने भरलेली वांगी, गवार किंवा भरलेली दोडकी वगैरे बनवू शकता. आता आपण ही कारली शिजल्यानंतर व्यवस्थित 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायची आणि कडक बिया असतील तर त्या काढून घ्यायच्यात, कोवळ्या बिया आपण तशाच ठेवून द्यायच्या. आणि कारल्यामध्ये मसाला खूप जास्तही भरायचा नाहीये, जेवढा सहजपणे बसेल तेवढाच भरायचा, म्हणजे फ्राय करताना मसाला बाहेर निघत नाही आणि करपतही नाही. असं थोडासा कमी मसाला असेल तरी कारली आपली खूप छान अशी लागतात. सर्व असा मसाला भरून घ्यायचा कारल्यांमध्ये आणि तव्यावरती आपण सर्वात शेवटी आपण समजा जेवायला बसणार आहेत तर 5 ते 6 मिनिटं आधी आपण हे फ्राय करून घ्यायचे. तव्यामध्ये तवा चांगला व्यवस्थित तापला की 2 चमचे तेल घालायचे आणि आधी मध्ये मोठ्या साईजचा कारला असेल ते घालून घ्यायचं आणि बाजूने सर्व दुसरी कारली घालायची, म्हणजे मध्ये त्याला थोडा जास्त आच लागते आणि कारली व्यवस्थित मधली शिजल्या जातात. कारली तर आपली व्यवस्थित शिजलेलीच आहेत. यावर पुन्हा असं 2 चमचे तेल घालून घ्यायचे बाजूने आणि छान अशी खरपूस फ्राय करून घ्यायचे. बारीक गॅसवरतीच 2 ते 3 मिनिटे ठेवून दुसऱ्या बाजूने अशी पलटी करून घ्यायचे. गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा. आता दुसऱ्या बाजूनी आपण 2 चमचे तेल पुन्हा घालायचे. छोटे चमचे घेतले आहे, तेलही जास्त घालायचं नाहीये. हे पहा, इथे 2 चमचे तेल असं घालून घ्यायचंय. आता इथे 2 मिनिटं झाली, 2 ते 3 मिनिटे की आपली कारली छान अशी फ्राय झालेली आहेत. बघा किती छान खरपूस अशी फ्राय झालेत. आणि फ्राय करताना थोडीशी त्याला दाबून घ्यायची, म्हणजे सर्वकडून कारले व्यवस्थित फ्राय होतात. तर आपलं जे उरलेलं सारण आहे तुम्हाला जर आवडत असेल तर असं थोडंसं वरून घालायचं, म्हणजे कसं मुलांनाही भाजीला असं थोडासा मसाला असेल तर आवडतो.
आता हे सर्व सारण आपण सगळीकडे असं पसरवून घ्यायचं आणि एक एक मिनिट दोन्ही बाजूनी थोडंसं फ्राय करायचं आहे, म्हणजे सारणही आपलं व्यवस्थित फ्राय होतं आणि कारली खूप छान अशी चविष्ट लागतात. ही गरमागरम अशी कारली चपातीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा आणि मला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.